की आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो तर कुणीच फिरकेना, आम्ही सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो तर समोरचं गिऱ्हाईक पेलवता पेलवेना. आमचा हिंदीला विरोध हा अमिताभ बच्चन बघून मी मोठा झालोय. लता किशोर ऐकत ऐकत आमचं दिवस जात नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदीला कसला विरोध? मी बरेच ghashiram kotwal मला माहिती आहेत <laughs> राजकारणातले, पण कलाकृतीकडे कलाकृती म्हणून मी जेव्हा बघतो की एक तर ती फार मोठी कलाकृती आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. लोकप्रिय अभिनेते sanjay mishra सध्या ठाण्यात हे म्हटल्यावर तुम्हाला खरं तर आश्चर्य वाटेल. त्याचं कारण आहे ghashiram kotwal हे नाटक आणि abhijit panse. <laughs> खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर आम्ही ज्या पद्धतीने ऐकतोय सगळे या नाटकाबद्दल भरभरून तुम्हीही व्यक्त होताय. मी जसं आता सुरुवातीला सांगितलं, sanjay mishra सध्या ठाण्यात आहेत <laughs> आणि त्याचं कारण अर्थात ghashiram kotwal हे नाटक. पण इतक्या मोठ्या कलाकृतीला हात लावणं, काय काय विचार होता? आणि जेव्हा sanjay mishra सारखं नाव जोडलं जातं, आम्ही पोस्टरमध्येच बघतोय, मला वाटतं ते पोस्टर बघूनच लोकांची इतकी उत्कंठा तुम्ही वाढवलेली आहे. पण तुम्ही जो विचार करत होता की sanjay mishra असणं, ghashiram kotwal, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे काय विचार होता?
खरं तर हा एक योगायोगातनं हे सुरुवात झाली. भालचंद्र कुबल यांनी हे हिंदी नाटक 3 प्रयोगाचं केलं होतं. हिंदीत खूप कमी वेळा झाले, म्हणजे मराठीत घाशीरामचे अनेक प्रयोग झाले, अनेक संचांमध्ये त्यांनी ते केलं गेलं. पण जेव्हा चंदू कुबल यांनी मला सांगितलं की असं असं एक नाटक मी 2-3 प्रयोग केले होते, तर म्हणजे मला ते लाजल्यासारखं वाटतंय, पण ते ब्लेसिंग इन डिस्गाईज कसं असतं, मी ghashiram कधी बघितलं नव्हतं आणि कधी बघण्याचा योग सुद्धा आला नव्हता. त्यामुळे तो जेव्हा म्हणला हिंदी नाटक आहे, असं आहे तसं आहे, तर मी म्हटलं करूया ना आपण. तर मला मी बघितलं नाही रे, मला पुस्तक दे ना वाचायला. आणि मी तेव्हा ghashiram पहिले हिंदीमध्ये आणि मग मराठीत कॉपी आणून वाचलं आणि म्हणजे अप्रतिमच, म्हणजे स्तिमित झालो की त्यावेळेला 50 वर्षापूर्वी, 52 वर्षापूर्वी तेंडुलकरांनी जे लिहून ठेवलंय ते कालातीत आहे. ते सगळ्या म्हणजे पॉवर हाऊसेसमध्ये तेच घडतं, जगभरातल्या सगळ्या महासत्तांमध्ये तेच घडतं, अगदी लोकल पासून ग्लोबल पर्यंत. आणि ते भयंकर फॅसिनेटिंग आहे. म्हणजे त्यातलं ते कॅरेक्टर्स, पुण्यात घडते गोष्ट, त्यातला बामणांचा उल्लेख आहे, अमुक आहे तमुक आहे, याच्या खूप पलीकडचं नाटक आहे ते. त्यांना जे म्हणायचंय तो वैश्विक स्वरूपाचं ट्रॅजेडी म्हणू किंवा एक ह्युमन नेचर असं त्याच्यात मला दिसलं. आणि म्हणजे ते ब्लेसिंग मी म्हणतो म्हणजे मी ते बघितलं नसल्यामुळे माझं एक चित्र त्याच्यात तयार झालं की जे तुम्हाला पोस्टर मधनं पण थोडंसं
खूप इंटरेस्टिंग. प्लीज मला तर तुम्ही डिझाईन केलंय त्यामुळे मला ते विचारायचं वाटतं, त्याबद्दल प्लीज सांगा. कारण चेस बोर्ड आम्ही बघतोय ते वरती आहे डोक्यावर, इथे खाली संतोष आणि हे इथे नाव काय, कारण तुम्ही जेव्हा करता ना डिझाईन ते आम्ही बघत असतो, काहीतरी वेगळे पण असतो त्याच्यात.
नाही. आणि त्यामुळे काय झालं की मी जेव्हा ghashiram बसवायला लागलो तेव्हा त्याचं सेट, कॉस्ट्युम्स, प्रकाश योजना, त्याची गाणी, त्याचं म्युझिक, हे सगळं तुम्हाला म्हणजे हे वेगळं बघायला मिळालं. तुम्ही असं ghashiram बघितलं नाहीये असं हे सांगतात. आता त्याच्याशी कंपॅरिझन कुठेही मी करू शकत नाही. डॉक्टर जब्बार पटेल माझा अत्यंत आवडता दिग्दर्शक, त्यांनी ते केलेलं, तेंडुलकरांचं नाटक, चंदावरकरांचं म्युझिक, म्हणजे ते असं मोहन आगाशे सर म्हणजे माझं भयंकर प्रेम असलेला माणूस. तर कुठेही मी नेहमी म्हणतो ना, ते दिग्गज आहेतच हो, त्यांना मी हात लावण्याचं काही हे नाही, पण आमचं नवीन एक्सप्रेशन आहे आणि जे काही पर्स्पेक्टिव्ह मला माझा जो वाटला तसं ते मी उभं करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे ते तुम्हाला 14 तारखेलाच किंवा या प्रयोगाला जेव्हा पडदा उघडल्या उघडल्या तुम्हाला कळेल की हे वेगळं आहे.
आणि महत्वाचं म्हणजे तुमचे राजकारणातले अनुभव, कारण तुम्ही ghashiram kotwal प्रेक्षक एका वेगळ्या बाजूने बघेल, कलाकार एका वेगळ्या बाजूने बघेल आणि राजकारणी म्हणून तुम्ही ज्या बाजूने बघता तो दृष्टिकोन मला वाटतं या हिंदी नाटकात असेल.
100% कदाचित <laughs> तू म्हणतेस त्याप्रमाणे तोही आला असेलच. कारण मी बरेच ghashiram kotwal मला माहिती आहेत <laughs> राजकारणातले, पण कलाकृतीकडे कलाकृती म्हणून मी जेव्हा बघतो की एक तर ती फार मोठी कलाकृती आणि ज्या प्रकारे ते कन्सीव्ह होतं मला किंवा थोडंसं माझं राजकारणाची बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यामुळे ते जास्तच प्रभावी माझ्या अंगावर आलं, ते नाटक प्रभावीपणे अंगावर आलं. आणि मला असं झालं की ते होतं ना की हे बाहेर काढायलाच पाहिजे हे आणि बघू आता तुम्ही कसे
ते बघणं महत्वाचं ठरेल. पण सध्या जो काही भाषेचा मुद्दा आहे, मराठी हिंदी सक्ती, या सगळ्यामध्ये हिंदी नाटक तुम्ही घेऊन येत आहे, त्यामुळे अनेक भुवया उंचावणार आहेत, त्यांना कसं उत्तर द्यावं वाटतं?
नाही, उलट हे त्यांनी माझं अभिनंदन केलं पाहिजे. कारण माझं असं म्हणणं आहे की मराठी साहित्यकृती, मराठी कलाकृती, मराठीमधलं लिटरेचर असो, मराठी पुस्तकं असो, हे इतकी मोठी परंपरा आहे. आणि हे मी नाटकाविषयी फक्त नाटकाचं हिंदीत काढतोय म्हणून म्हणतोय असं नाही. मी 3 वर्षापूर्वी पब्लिशिंग हाऊस जेव्हा काढलं तेव्हा अर्थात पहिले कुसुमाग्रजांच्या अप्रकाशित संग्रहित साहित्य मी प्रकाशित केलं. दुसरं पुस्तक मी करत होतो कोलटकरांचं बिस्की वहीच्या कविता कोणीतरी फ्रेंचमध्ये करत होतो. माझं म्हणणंच आहे, आज कुठेतरी मागच्या पिढीने, मागच्या प्रकाशकाने, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, म्हणजे माझा काहीच अधिकार नाही त्यांच्याविषयी बोलण्याचा, पण तुम्ही मराठी इतर भाषेत, हिंदीतली सुरुवात आहे. घाशीरामला हिंदीला जर चांगला रिस्पॉन्स आला, मी देशातल्या 22 भाषेत ghashiram काढेल. मला असं म्हणायचं, तुम्ही तुमचं म्हणजे ते फार माझी कविता नाही, विसुभाऊ बापट ऐकवायचे की आम्ही चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो तर कुणीच फिरकेना, आम्ही सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो तर समोरचं गिऱ्हाईक पेलवता पेलवेना. आपल्याकडे सोनं आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, विकायला सोनं बसलोय, फक्त सोनं पांघरून बसलोय मी आता. आणि मला असं वाटतं की याला हा मुद्दाच वेगळा आहे, कुठल्याही भाषेला विरोध नाहीच आहे आमचा. तुम्ही प्रत्येक वेळी त्या भूमिकेचं एक नरेटिव्ह वेगळं सेट केलं जातं. आमचा हिंदीला विरोध आहे, अमिताभ बच्चन बघून मी मोठा झालोय, लता किशोर ऐकत ऐकत आमचं दिवस जात नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदीला कसला विरोध आहे तो संपूर्णपणे विषय वेगळा आहे. पहिलीपासून तिसऱ्या भाषेच्या सक्तीला विरोध आहे आणि मग त्याच्यामध्ये हिंदी आली आहे म्हणून हिंदीला विरोध आहे. आता ते त्याच्यात वेगळा एपिसोड करावा लागेल तुला.
पण आता नक्की हे नाटक बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण तुमचं दिग्दर्शन असेल, संपूर्ण टीम असेल, sanjay mishra आणि संतोष जुवेकर यांना दोघांना देखील एकत्र बघणं महत्वाचं ठरेल. खूप खूप शुभेच्छा या नाटकासाठी.
Thank you, धन्यवाद.